Solapur च्या अक्कलकोटमधील दहावीच्या गणिताच्या पेपरबाबत उपशिक्षण अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले. अक्कलकोट तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून पेपर आले, मात्र अंतर लांब असल्यानं आणि त्या दिवशी दोन पेपर असल्यानं उशीर झाल्याचं गट शिक्षण अधिकारी स्वाती हेवलेंनी सांगितलंय. Solapur आत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून शुभ कार्य झालं. संभाजी आरमार संघटनेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा सोहळा आयोजित केला. विविध क्षेत्रातले मान्यवर यावेळी उपस्थित होते. Solapur आतील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात रुग्णांना आठशे रुपयात स्पेशल रूमची सुविधा मिळते. सेवेसाठी स्पेशल रूममध्ये fridge, A C, smart T V, internet, oven, gas, geyser, पाण्याचं फिल्टर अशा अनेक सुविधांचा समावेश आहे. Solapur आतील डेमरेवाडीत वाघाचं दर्शन झालेलं आहे. या वाघाचा वावर वन विभागाच्या कॅमेऱ्यात चित्रित झालाय. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि रेस्क्यू टीमकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात येते. तसंच वाघाचा शोध सुरू असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. Solapur आत रस्ता ओलांडताना सिमेंट बल्करची एका महिलेला धडक लागली, त्यामुळे महिलेचा मृत्यू झाला. अक्कलकोट solapur रोडवरील मल्लिकार्जुन नगर परिसरात ही घटना घडली आहे.